Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. शौचालय नाही तर दाखला मिळणार नाही, ग्रामसभा गोगाव. अक्कलकोट तालुक्यातील मौजे गोगावमध्ये मोठ्या उत्साहात विविध विषयांवर चर्चा करत खेळीमेळीत सरपंच सौ वनिता मधुकर सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा संपन्न झाली. यावेळी सरपंच वनिता सुरवसे यांनी सार्वजनिक स्वच्छता व आपले वैयक्तिक आरोग्य यांचा कसा संबंध आहे हे पटवून देताना सभेचे प्रास्ताविक केले आणि ग्रामसभेमध्येच हागंदरी मुक्त गाव करण्यासाठी ठराव पास करून घेतला. जी व्यक्ती शौचालय घरी असून वापरत नाही त्यांना यापुढे ग्रामपंचायतीमध्ये कोणताही दाखला मिळणार नाही आणि शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. कारण रोगराईपासून मुक्त व्हायचं असेल तर हागणदारी मुक्त गाव असणे फार गरजेचे आहे, असे सौ सरपंच वनिता सुरवसे यांनी ग्रामसभेत सांगितले आणि हा ठराव सर्वांनी एकमताने मंजूर केला. यावेळी स्वच्छता अभियान समृद्धी लेबर बजेट सन दोन हजार बावीस तेवीस अंदाजपत्रक तयार करून मंजुरी घेणे, माझी वसुंधरा अभियान जी पी डी पी दोन हजार बावीस तेवीस आराखड्यासह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. नवीन तंटामुक्त अध्यक्ष म्हणून विनोद आलुरे यांची निवड ग्रामसभेतून करण्यात आली. सरपंच सौ वनिता सुरवसे यांनी नवीन तंटामुक्त अध्यक्षांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामस्थांच्या विविध अडचणीचे निराकरण करून विविध विषयांची माहिती ग्रामसेवक विक्रम घाटे आणि उपसरपंच कमलाकर सोनकांबळे यांनी दिली. ग्रामसभा संपल्यानंतर पंधरावा वित्त आयोगातून जिल्हा परिषद मराठी शाळेस देण्यात आलेल्या दोनशे पन्नास लिटर आर ओ फिल्टर मशीनचे सरपंच वनिता सुरवसे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य प्रदीप जगताप, ग्राम सदस्य सौ ललिता कलशेट्टी, लक्ष्मण बिराजदार, चंद्रकांत गायकवाड, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सर्व गावकरी इत्यादी उपस्थित होते. अशफाक मुल्ला, अक्कलकोट प्रतिनिधी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.